विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. B.Ed CET 2023 या अंतर्गत आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, B.Ed CETला जाताना कोणत्या बाबी याला आपल्याला किती वेटेज द्यायचं आहे, कोणत्या बाबीचा आपल्याला विचार करायचा आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, आपण आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तर चला पाहूया कोणत्या बाबींचा आपल्याला लक्ष ठेवावे लागेल, कोणत्या बाबींचे दक्षता घ्यावी लागेल. विद्यार्थी मित्रो, परीक्षेला जाताना आपल्याला कोणत्या बाबी सोबत बाळगाव्या लागतील, तर त्यातलं सगळ्यात पहिलं आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजेच हॉल तिकीट, ज्याला आपण ॲडमिट कार्ड असंही म्हणतो. विद्यार्थी मित्रो, आपलं जे ॲडमिट कार्ड आहे त्यावरती आपला सीट नंबर आहे, जो की आपल्याला अत्यंत महत्त्वाचा आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपला सीट नंबर असेल आणि इतर डिटेल्स असतील, म्हणजेच परीक्षा कोणत्या तारखेला आहे, त्यानंतर कोणत्या वेळेत आहे, याचं सर्व आपल्याला सूचक हॉल तिकीटमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे हॉल तिकीट एक नंबरची प्रायोरिटी असणारी आपल्याला डॉक्युमेंट येथे पाहायला मिळते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, दुसरी गोष्ट जी आपल्यासोबत ठेवायची आहे ती म्हणजेच ओळखपत्र. तर विद्यार्थी मित्रो, आपण परीक्षेला जे ओळखपत्र रजिस्टर केलं आहे तेच ओळखपत्र आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरी बाब जी आहे विद्यार्थी मित्रो, तो म्हणजेच पेन. तर आपणास वाटेल ऑनलाईन परीक्षेमध्ये पेनचं काय काम, तर विद्यार्थी मित्रो, आपणास माहीत आहे आपल्याला परीक्षेसाठी दोन कोरे पेज दिले जाणार आहेत, म्हणजेच रफ वर्क करण्यासाठी, ज्यामध्ये विद्यार्थी मित्रो लेटर सिरीजचे आपल्याला अक्षराची अक्षरमाला तसेच नंबरिंगचे काही कॅल्क्युलेशन्स वगैरे असतील तर ते आपल्याला सॉल्व करण्यासाठी या पेजचा आपल्याला वापर करावा लागतो आणि त्यावरती लिहिण्यासाठी पेन किंवा पेन्सिल आपल्याकडे असणं गरजेचं आहे, तेही आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे, याची आपण दक्षता घ्यावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपलं जे ओळखपत्र आहे कोणतंही ओळखपत्र चालणार नाही, तर जे ओळखपत्र आपण परीक्षेला रजिस्टर केलं आहे, जसं की विद्यार्थी मित्रो, आपण जर आधार कार्ड रजिस्टर केलं असेल, नोंदवलं असेल, तर आपल्याला आधार कार्ड सोबत नेणं आवश्यक आहे. आपण जर एखादं लायसन्स किंवा विद्यार्थी मित्रो इतर कुठलाही पुरावा, ज्याला आपण I card, identity card असं म्हणतो, जो आपण रजिस्टर केला आहे तो आपल्याला परीक्षेसाठी काय करायचा आहे, सोबत न्यायचा आहे, बाळगायचा आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, हा जो ओळखीचा पुरावा आहे, ओळखपत्र आहे, तर तो ओरिजिनल फॉर्ममध्येच आपल्याला न्यायचा आहे, ज्याला आपण ओरिजिनल असं म्हणत असतो विद्यार्थी मित्रो, तर ओरिजिनलच ते आपल्याला न्यायचं आहे डॉक्युमेंट. मग ते आधार असेल, लायसन्स असेल किंवा अजून कुठलं आधार कार्ड, अजून कुठलं I card असेल, ते आपल्याला त्याप्रमाणे ओरिजिनल फॉर्ममध्ये लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रो, त्याची झेरॉक्स चालणार नाही हे लक्षात ठेवा. तर झेरॉक्स त्या डॉक्युमेंटची सोबत आहे आणि डॉक्युमेंट ओरिजिनल सोबत नाही असं जर असेल तर ते ॲक्सेप्ट करणार नाहीत, आपल्याला तिथे अडचणी येतील. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्याला अजून एक बाब माहीत आहे, ती म्हणजेच आपली परीक्षा जी आहे 3 सत्रामध्ये होणार आहे. तर विद्यार्थी मित्रो, कुठल्या सत्रामध्ये आपला पेपर आहे हे आपण अगोदरच व्यवस्थित लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे कार्यवाही करणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपला परीक्षेचा दिनांक आणि वेळ याप्रमाणे आपल्याला केंद्रावर काय करायचं आहे, पोहोचायचं आहे. ज्या दिवशी आपली परीक्षा असेल, म्हणजेच दररोज 3 सत्रामध्ये आपली परीक्षा आहे विद्यार्थी मित्रो, तर दररोज 3 सत्र म्हणजेच 3 दिवस आपली परीक्षा आहे विद्यार्थी मित्रो. आपणास माहीत आहे 23, 24 व 25 एप्रिल 2023 या 3 दिवशी आपली परीक्षा आहे विद्यार्थी मित्रो. आणि प्रत्येक दिवशी 3 पेपर आहेत, म्हणजे 3दा हे पेपर होणार आहेत. तर विद्यार्थी मित्रो, 9 पेपर एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतील, म्हणजेच 9 सत्रामध्ये ही आपली परीक्षा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रो, कोणत्या दिवशी म्हणजे पहिल्या तारखेला म्हणजे 23 तारखेला, 24 तारखेला का 25 तारखेला आपला पेपर आहे हे आपण पाहणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो, त्यावर नमूद केलेला वेळ जो आहे तो सकाळचा असू शकतो, दुपारचा असू शकतो किंवा सायंकाळचा असू शकतो. तो वेळ किती आहे त्या अगोदर विद्यार्थी मित्रो आपल्याला 1.5 तास केंद्रावर अगोदर जाणं गरजेचं आहे. जर परीक्षा आपली सकाळी 10 वाजता चालू होणार असेल तर विद्यार्थी मित्रो आपण 8:30 केंद्रावर पोहोचणं गरजेचं आहे. परीक्षा जर आपली 1 वाजता चालू होणार आहे तर विद्यार्थी मित्रो आपण त्या त्या हिशोबाने परीक्षेला 1.5 तास अगोदर पोहोचणं गरजेचं आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला वेळेवर आपल्या वेळेत तर जायचंच आहे, त्याही अगोदर आपल्याला बोलवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये विद्यार्थी मित्रो मग आपली तपासणी केली जाते. त्या तपासणीमध्ये विद्यार्थी मित्रो आपल्याला त्या तपासणीच्या झाल्यानंतरच आपल्याला प्रवेश मिळतो, म्हणजेच आपल्याला आतमध्ये जाता येतं, आपल्या दालनामध्ये जाता येतं. विद्यार्थी मित्रो, परीक्षा केंद्रावर झालेली जी तपासणी आहे म्हणजे आपल्या बॅग्स असतील, सोबत असलेले आपले अटॅचमेंट असतील, त्या आपल्याला त्या त्याप्रमाणे बाहेर ठेवावे लागतात. जिथे ते सांगतील तिथे ते आपल्याला ठेवणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. त्याचं टोकन आपल्याला दिलं जातं आणि नंतर परत जाताना आपल्याला ते टोकन परत करावं लागतं आणि आपली बॅग घ्यावी लागते. विद्यार्थी मित्रो, निर्धारित दालन व आसन याची आपण खात्री करणं गरजेचं आहे. दालन म्हणजे त्याला आपण हॉल म्हणत असतो किंवा हॉल नंबर म्हणतो. कोणत्या हॉल नंबरमध्ये आपला नंबर आहे ते आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तसंच आपल्याला जे दिलेलं आसन आहे, निर्धारित आसन म्हणजे आपल्याला जिथे बसायचं सांगितलेलं आहे ज्या कॉम्प्युटरवरती, तेथे आपण जाऊन बसणं गरजेचं आहे. करेक्ट त्याच आसनावर बसणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रो, निर्धारित आसनावर म्हणजेच निर्धारित कॉम्प्युटरवर आपण बसल्यानंतर आपण त्या कॉम्प्युटरचा, त्या संगणकाचा ताबा घेणं गरजेचं आहे. म्हणजे आपण तिथं गेलं, आपल्याला बसायचं ज्या कॉम्प्युटरवर सांगितले तिथं बसल्यानंतर आपण सर्व कॉम्प्युटर व्यवस्थित चेक करणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये विद्यार्थी मित्रो आपल्याला काय तपासायचं असतं तर स्क्रीन आपल्याला व्यवस्थित दिसते का ते एक पाहायचं आहे. त्यानंतर माऊस दोन्ही साईडने पाहायचा आहे, खालच्या बाजूने वरच्या बाजूने तो कशा प्रकारे माऊस आहे आणि तो ऑपरेट होतो आहे का हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. आणि विद्यार्थी मित्रो, त्यावरती स्क्रॉल होणारे जे बटन आहेत, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं बटन म्हणजेच तर लेफ्ट आणि राईट जी की असते विद्यार्थी मित्रो माऊसला आपल्या, तर ती आपल्याला प्रेस होते का हे पाहायचं आहे, हे लक्षात घ्या. कारण ह्यावरतीच आपला पूर्ण पेपर जो आहे, आपले जे ऑप्शन्स असणार आहेत विद्यार्थी मित्रो, ज्याला आपल्याला कर्सरने काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे, तर ते आपण माऊसनीच ऑपरेट करणार आहेत. अजून एक लक्षात घ्या, तिथे जो कीपॅड असतो, ज्याला आपण कीबोर्ड असं म्हणतो, तर कीबोर्ड हा विद्यार्थी मित्र तिथला नॉन फंक्शनल असतो, तो चालत नसतो, हे लक्षात ठेवा. तर हा चालत असतो तर फक्त माऊस आणि ह्याच माऊसने आपल्याला पूर्ण परीक्षा ऑपरेट करायची असते, हे लक्षात घ्या. आणि विद्यार्थी मित्र, आपल्याला ज्यावेळेस युजर नेम आणि लॉग इन टाकायचं आहे त्यावेळेस मग आपल्याला काय करावं लागतं, तर आपला माऊस इथे क्लिक करावा लागतो. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे एक व्हर्च्युअल कीबोर्ड दिसतो, म्हणजेच असा वरून तिथे दिसणारा कीबोर्ड आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळतो, ज्यावरती अंक असतात आणि अक्षरही असतात. म्हणजे आपला कीबोर्ड जो आपण हाताने हाताळत असतो तोच कीबोर्ड आपल्याला कॉम्प्युटरमध्ये पाहायला मिळतो. तर तिथून आपल्याला ते अंक आणि अक्षरं आपले लॉग इन IDमधले, आपल्या युजर नेममधले व पासवर्ड यामधले आपल्याला ते काय करायचे असतात, वापरायचे असतात. आणि त्याप्रमाणे आपल्याला काय करायचे विद्यार्थी मित्र, आपली परीक्षा द्यायची आहे. म्हणजेच सर्वप्रथम आपल्या स्क्रीनवरती होणाऱ्या हालचाली, म्हणजे ज्याला स्क्रीन चेक करणे, माऊस चेक करणे, तपासणे याला आपण म्हणत असतो, हे आपल्याला करायचं आहे. विद्यार्थी मित्रो, या सर्व गोष्टींची तपासणी झाल्यानंतर आपली परीक्षा चालू होणार आहे. ह्या व्यवस्थितपणे निर्धारित वेळेत पोहोचल्यानंतर आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही आणि काळजीपूर्वक ह्या बाबींचं काय करायचं आहे, आपण मनन करून त्या बाबी सोबत ठेवायच्या आहेत, त्या त्याप्रमाणे त्याची कार्यवाही करायची आहे. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तसेच परीक्षेसाठी आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.